जॅक त्याच्यात खाली लपतो तो. तुम्हाला बोलली होती मी, याच्यात वेल आलाय टाकीमध्ये, आपोआप आला. त्याच्यात नुसतं खत होतं आणि पानं वगैरे खत आणि थोडीशी माती होती. तर हा वेल आहे काकडीचा, कसा पसरला. आता इथून वैभवला म्हटलं दोरा बांधून द्या आणि त्याच्यावर चढून देऊ. अक्षरशः फुलं आणि काकडी सुद्धा आलेली, तुम्हाला दाखवते. तर आता याच्यात तेल टाकलेलं आहे मी दोन ते तीन चमच आणि आता भरपूर सारा कांदा. एकदम सोपी बिर्याणी आहे, पुलाव. तर इथे कांदा मस्त गुलाबी होऊ द्यायचा कांदा, तोपर्यंत मी ना सगळे मसाले काढून घेते काय काय टाकायचं आहे. आणि भरपूर सारी आली आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर तुम्हाला आता दाखवतेच मी, आता काढून घेते. बघू शकता हे आणि काय घालून ठेवलं इथले, बघू शकता इथे असा मस्त झालेला आहे, मोकळा मोकळा मऊ आणि मोकळा झालेला आहे. तर असा चिकन पुलाव. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले अकरा आणि इथे मला दूध आणायचं आहे. चहा एकदम सकाळी पिला होता, एकदम थोडं दूध होतं. म्हटलं आता दूध आणून कॉफी वगैरे करेल माझ्यासाठी. आणि स्वयंपाक झाला आहे, मेथीची भाजी पोळ्या केल्या, माझ्यासाठी भाकरी करणार थोड्या वेळाने. तर चला आता दूध घेऊन येते. बाहेर इतकं पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस येण्याच्या अगोदर मला दूध घेऊन यावं लागेल. आणि तुम्ही काल बघितलंच असेल माझ्या भावाने काय काय वस्तू आणल्या वगैरे. तर आता त्याला उद्या मी बोलवेल घरी, मग त्याच्यासाठी त्याला काय खायचं ते करून देणार मस्त आवडीचं, त्याच्या आवडीचं काय त्याला आवडतं ते. तर जर आता पहिल्यांदा दूध घेऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि घर पण माझं पूर्ण क्लीन केलं, आवरून घेतलं घर सगळं. की आता इतक्या स्कूलमधून आली, तिचा पण युनिफॉर्म घेऊन यायचा आहे. तर आता वैभव आले ना तेव्हा जावं लागेल युनिफॉर्म घेण्यासाठी. तर चला आल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर इथे मस्त कॉफी रेडी आहे माझी. चला आता कॉफी पिऊन घेते. मस्त आहे. तर चला आता थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. तर आता मी ना कपडे वाळत करून देते, कारण कपडे धुवून टाकले होते. तर आता वाजले साडेतीन आणि विहान पण आला आहे. तर चला कपडे वाळत करून देते. आणि लाईट लावावं लागते कारण इतका अंधार येतो ना पावसामुळे, पावसाच्या वातावरणामुळे. तर चला आता कपडे काढून घेऊ.
आमच्या इथलं जे घट्ट आहे ना तिथून पिल्लं बघताय अक्षरशः, बघू शकता. चेहरा दिसत असेल, मी झूम करून तुम्हाला दाखवते. खूप भारी वाटते आणि त्यांची आई इथे वाटतं ती, आणि ते पिल्लं बघताय खिडकीतून त्यांच्या छोट्याशा, तुम्हाला दाखवते, झूम करून दाखवते. तर कसं बघतंय पिल्लू, <laughs> भारी बघतंय खिडकीतून. विहान इकडे, विहानला सांगते इकडे खिल खिडकीतून पिल्लू बघते बघ, खिडकीतून पिल्लू बघतंय. <laughs> कसं बघतंय ना ते, कसं अ कियाराला बोलव ना. पिल्लू बघायचं खिडकीतून बघताय, इकडे इकडे ते बघ, ते बघ बघते बघ, दिसला का?
हा.
ते बघ मध्ये.
Hello.
Hello, how are you ना, कसं बघतंय. आणि त्यांची आई इथे,
आई आहे नाही आई.
मम्मी मम्मी
हा मम्मी आहे.
हा मम्मी वाट बघतय ते जेवणाची.
आई चल.
जाऊ दे, त्यांना जेवण आणलंय ना म्हणून.
हा.
तर चला इथे कपडे वाळत करून देते. पाऊस पण आलाय
मम्मा, मम्मा, मला अंडा दिसला.
अंडा.
हा, हे इथं, इथं.
हम्म, तर पाऊस पण आलाय रिमझिम.
टाकू? हा, हा. एक अंडा दे. मला दिसला. मी उद्या मी बघला.
हा उद्या बघशील बर.
उद्या. हा. बघला घरी. उद्या दिसते. हो. हो.
बाजू.
हा बाजू दिली. मम्मी तिकडे आहे. या तिकडे दिली. मम्मी फुल आण. मम्मी.
तर कपडे वाळत करून झालेले आहे आणि वातावरण बघू शकता, एकदम असं काळं वातावरण झालंय पावसाचं आणि जोर पाऊस येईलच आता संध्याकाळी. आणि पिल्लं इतके छान बघताय ना, तर एकदम भारी वाटतंय. अजून सुद्धा बघतात ते, बघतात आणि मध्ये हे होऊन जातात.
एकदम भारी लागतं. तर त्यांची आई येईल आता त्यांना जेवायला, जेवायला घेऊन येत असेल ना, मम्मा येईल ना.
आई नाही आहे.
आई म्हणजे मराठीत आई, कियारा म्हणते आई नाही म्हणे मम्मा.
नाही.
भारी वाटतं मस्त आपल्या इथे असे पक्षी मस्त म्हणजे पिल्ल होतात पक्ष्यांना वगैरे आणि मस्त राहतात मोकळे, एकदम छान राहतात, पिंजऱ्यामध्ये नाही काय नाही, त्यांचं त्यांचं येऊन बसतात आणि उडून जातात आणि परत येतात बसता, मस्त छान पिल्ल घालतात आणि खूप छान मस्त वाटतं. तर चला आता चहाच्या टाईमला बोलतेच तुमच्याशी. आणि दोन आवाकाडो उरलेले, बघू आता त्याचं काय करायचं, वैभवला विचारेल मी संध्याकाळी. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. वातावरण बघू शकता असं झालेलं आहे, पूर्ण काळे ढग आले. चल की आता वरती झाडं बघून येऊ आपण. तर आता गच्चीवर आले आणि गच्चीवरची झाडं बघू आता रोज येऊन बघावं लागतात. पण काकडीचा वेल वाढतोय टाकीमध्ये.
तर काय होतं?
तुम्हाला बोलली होती मी याच्यात वेल आलाय टाकीमध्ये, आपोआप आला. त्याच्यात नुसतं खत होतं आणि पानं वगैरे खत आणि थोडीशी माती होती. तर हा वेल आहे काकडीचा, कसा पसरला. आता इथून वैभवला म्हटलं दोरा बांधून द्या आणि त्याच्यावर चढून देऊ. अक्षरशः फुलं आणि काकडी सुद्धा आलेली तुम्हाला दाखवते वेल. आणि तुम्हाला हा हे बघ इथं काकडी आली
हा काकडीचा आहे बाप्पा. कुठे ही?
छोटीशी.
हा
हे बघ किती फुलं आले मध्ये.
बाबा, पंपकिन कुठे आहे? तो तू बोलत होती पंपकिन.
हे इथे काकडी आणि हा इथे काकडी आली, तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे झूम करून दाखवते.
पंपकिन हे बघ पपाई.
हा इथे पंपकिन आहे की काकडी नाही माहिती, पण काकडीच वाटते मला.
ही पपाई हे बघ इकडे पपाई.
हम्म अशी खूप फुलं आले मध्ये,
ही काय पण हे काय मम्मी? हा हा हा
काय माहिती असंच आहे ते गवत. आणि आमचा ससा जॅक, जॅक.
बेगी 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 बेगी.
लिचीचं झाड
लीची अजून तर आलीच नाही, एक वर्ष झाली.
आणि लिंबू किती मोठा झालाय. हम्म आणि लिंबू बघू शकता. आणि इथे गवती चहा आहे भरपूर सारा, बघू शकता.
काय मम्मी
आणि आपली संत्री हळूहळू ऑरेंज होईलच.
आता मोठे झाले ते.
बघू शकता केवढी मोठी संत्री आहे. आता कियारा, कियारा इकडे उभी राहा, कियारा इथे, कियारा, कियारा इकडे इथे उभी राहा.
हा.
तर बघू शकता संत्री, हात लाव असा, किती मोठी झाली.
मोठे झाले.
हा एवढी मोठी झाली.
काय काय कुठे जायचं?
सशाला खूप खेळायचं आहे विहान त्यांच्यासोबत.
काय कुठे जायचं?
ओय माझा
गच्चीवर बघ पाणी साचून कसं झालंय सगळं ओल ओल
ओय
असं वातावरण झालंय मस्त पावसाचं.
चाचा ओय नाही माझा.
देऊ दे ना त्याला पण. खातो का गवत? त्याला दुसरं आवडतं रे. हा ते आवडतं.
बीबी
जॅक त्याच्यात खाली लपतो तो. कसं खातो ना. चला पाऊस येईल, चला चला खाली खाईल तो आता. खाली आली आणि केराला लागली भूक, तर तिला आता देते पोळी. चला तर बघू शकता पाऊस सगळा आला. बघू शकता खूपच पाऊस आला आहे. ओ my God, बघू शकता खूप पाऊस आलाय जोरात. कपडे घाल ना. इतका जोराचा पाऊस आलाय, दिसत नाही एवढा पाऊस आहे. तर आता वाजले नऊ. तर स्वयंपाकाची तयारी, कारण दुपारी उशिरा जेवलो ना त्याच्यामुळे भूकच नव्हती. तर इथे मस्त आपल्या नवीन भांड्यात आज बिर्याणी करते आणि इथे ना राईस आणला, बिर्याणी राईस. तर आणि इथे मसाला आणलेला आहे, बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी मसाला आहे, पण मग हा टाकते मग खूप छान लागतो चिकन बिर्याणीला. आणि इथे खडे मसाले आणलेले आहे याच्यामध्ये. तर मी पण आणले होते डीमार्टमधून, तुम्हाला दाखवते. बाकीचे हे मिऱ्या वगैरे असं काय काय आणलेलं आहे, लवंग मिरे. तर बघते आता काय टाकायचं, ओवा वगैरे आणि हे कसुरी मेथी लागणार. तर चला आता पटापट बिर्याणी करून घेते. तर आता याच्यात तेल टाकलेलं आहे मी दोन ते तीन चम्मच आणि आता भरपूर सारा कांदा. एकदम सोपी बिर्याणी आहे, पुलाव.
तर इथे कांदा मस्त गुलाबी होऊ द्यायचा कांदा, तोपर्यंत मी ना सगळे मसाले काढून घेते काय काय टाकायचं आहे. आणि भरपूर सारी आली आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर तुम्हाला आता दाखवतेच मी, आता काढून घेते मसाले सगळे. तर इथे आता आलं लसूण पेस्ट टाकते. तर संपली आलं लसूण पेस्ट, पुन्हा टाकते. तर हा डब्बाच घेऊन येते मी आलं लसूण पेस्टचा, खूप छान असतो. पुढच्या वेळेस आणली ना मी कुठून घेते ते सांगेल तुम्हाला. तर आता इथे मस्त हे करून घ्यायचं, कांदा लाल करून घ्यायचा छानपैकी. त्याच्यातच आपल्याला आता खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, इलायची, स्टारफूल, शहाजिरे, तेजपत्ता, लवंग, मिरे असं सगळं आहे. तर आता हे सगळं टाकून देते त्याच्यात, म्हणजे ते पण मस्त फ्राय होऊन जाईल छानपैकी. तर चला आता फ्राय होऊ देते सगळं आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर आता चिकन टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तर बघू शकता कांदा असा लाल झालाय. तर आता चिकन आणि सगळं करून मिक्स करून घ्यायचं. चिकन काढा. तर आता चिकन टाकलेलं आहे आणि मीठ टाकायचंय त्याला, थोडंसं पाणी सुटेल आणि मऊ होईल चिकन. थोडंसं म्हणजे पूर्ण नाही शिजवायचं, अर्धवट शिजवायचं आहे, पन्नास टक्के शिजवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मसाले टाकून आता मी इथे शिजत ठेवते. तर बाकीचे आता शिजल्यावर तुम्हाला दाखवतेच काय काय मसाले टाकायचे आहे.
तर चिकन इथे अर्धवट शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये हा बिर्याणी मसाला टाकते पूर्ण. नंतर इथे कसुरी मेथी टाकणार आणि लाल तिखट आणि इथे हळद, बस एवढंच टाकायचं आहे. आणि इथे असं मिक्स करून घ्यायचं सगळं मसाले, बघू शकता. तर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे अंदाजेनुसार, जेवढं तुमचं चिकन असेल त्याच्या अंदाजेनुसार पाणी टाकायचं. तर पाणी टाकलेली थोडंसं उकळी येऊ द्यायची आणि मग आता राईस टाकणार मी. तर धुवून राईस टाकायचा आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. तर इथे तांदूळ टाकलेले आहे, बघू शकता आपली बिर्याणी म्हणजे पुलाव, चिकन पुलाव असं. तर आता त्याच्यामध्ये टाकते मी भरपूर सारी कोथिंबीर मस्त. तर आता उकळी आली की पाणी जसं जसं आटेल ना तसं तसं इतकं छान वास सुटेल. आणि पाणी आटल्यावर आपण झाकून वाफ काढून घ्यायची दहा ते पंधरा मिनिट. मग आपला पुलाव एकदम रेडी होतो. तर तुम्हाला पाणी आटलं ना त्या त्यावेळेस दाखवते. तर आता इथे साईड बाय साईड भाज्या आणल्या होत्या आणि भेंडी तर इतकी महाग आणली, पन्नास रुपयाची अर्धा. तर इथे मेथीची जुडी आणलेली, खूप छान आहे, कोरडी मस्त. तर म्हटलं आता इथे पुलाव होतोय ना, इथे छानपैकी पुलाव होतोय. त्याच्या आधी ना मी पटापट इथे साईडला करून घेते, पटकन भाजी निवडून घेते, म्हणजे मग मला नंतर ताण नाही. मग ते पुलाव झाला का लगेच गरम गरम जेवायला बसणार आणि त्याच्यानंतर जेवण झालं का लगेच डिशवॉशरला भांडे वगैरे लावायची. आणि आज उशीरच झाला त्याच्यामुळे ना आता म्हटलं भाज्या निवडून घेऊन बाकीचे वांगे वगैरे सगळं ठेवून दिलं, बटाटे वांगे आणले आणि भेंडीची भाजी आणि मेथी. आता मेथी भरपूर मिळते तर मस्त मेथीचे थेपले पराठे वगैरे करून खायचे, छान लागतात. तर चला आता पटापट मेथी निवडून घेते आणि तुम्हाला पुलाव दाखवतेच नंतर. तर आता पुलाव होतोय ना, तर तुम्हाला दाखवते. पाणी आटलं आणि झाकून दिलं. त्याच्या आधी मी भांडे लावून देते आणि भांडे लावून दुसरे पण ते भांडे दुसऱ्याचे आहे ना ते घासून म्हणजे याच्यात लावून देणार, म्हणजे माझं अर्ध काम कंप्लीट होणार. तर मी असं करते, जेवण कर म्हणजे जेवणाच्या अगोदर ना ते भांडे लावून देते. जेवणाचे कधी भांडे असतात. आता हे लागतील ते ठेवते.
आता इथले सगळे भांडे लावून देणार. तर आता इथे बाकीचे भांडे लावून घेतलेले आहे. आता एकच कढई ही घासून घेते आणि बाकीचे जेवण झाल्यावर लावेल. तर चला आता पुलाव झाला का तुम्हाला. तर डिशवॉशरला भांडे पण लावून घेतले मी सगळे. ही कढई घासून घेतली आणि बाकीचे भांडे लावले. आता बाकीचे लावायचे म्हणजे जेवण झाल्यावर ते लावून घेणार. आणि इथे आपला पुलाव पण रेडी झालाच आहे ऑलमोस्ट. तर तुम्हाला दाखवते कसा झालाय.
बघू शकता हे आणि काय घालून ठेवलं इथले बघू शकता. इथे असा मस्त झालेला आहे, मोकळा मोकळा मऊ आणि मोकळा झालेला आहे.
हां, तर असा चिकन पुलाव थोडंसं आता ठेवते.
तर पुलावचं बंद केलेलं आहे आणि ऑलमोस्ट आपला पुलाव एकदम रेडी झालेला आहे, चिकन पुलाव छान. आता जेवायला बसणार. आणि आज मी तुम्हाला माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन दाखवलं, सकाळपासून म्हणजे काय काय माझं रुटीन होतं ते दाखवलेलं आहे. तर सकाळी तर कामं पूर्ण करून घेतले, त्याच्यानंतर मग माझ्यासाठी भाकरी केल्या, कॉफी केली, त्याच्यानंतर वरती गेलो, नंतर कपडे आज लावून दिले होते कारण एक दिवस आडत होते, कारण हे पावसामुळे वाळत नाही. तर कपड्यांचं आणि पक्ष्यांचं पण तुम्हाला दाखवलं, पिल्लं कशी बघतात. आणि संध्याकाळपर्यंत आता दाखवलं. तर आता वाजले पावणे दहा, आता जेवायला बसतो. आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिली आणि पुलाव पण मी क्विक पुलाव दाखवला तुम्हाला, चिकन पुलाव एकदम सिम्पल आणि टेस्टी होतो एकदम छानपैकी. यात खडे मसाले असले की टेस्टीच होतो. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथे सेंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.